बदलापूर पूर्वमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणानं अख्खा महाराष्ट्र हादरला. उभ्या महाराष्ट्रानं प्रशासनाला धारेवर धरलं आणि चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या क्रूर नराधमाला फासावर लटकवा असा एकच सूर लावून धरला. घटनेनंतर रस्त्यावर उतरलेला आणि रेल रोको म्हणत केलेलं आंदोलन, त्यांच्यावर झालेला लाठीचार्ज, लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण योजना आणा म्हणून झळकलेले बॅनर्स, विरोधकांनी सरकारवर उठवलेली टीकेची झोड आणि सगळ्यात एकामागून एक चुका करत चाललेलं सध्याचं महायुती सरकार. विरोधक घटनेचं राजकारण करतायत, नरेटिव्ह सेट करतायत असं वारंवार शिंदे फडणवीस यांच्याकडून सांगण्यात येत असलं तरी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच घडलेल्या या घटनेमुळे शिंदे फडणवीस यांच्या राजकारणाला ही चूक न परवडणारी आहे. बदलापूर घटनेचा घटनाक्रम, सत्ताधारी आणि विरोधकांचं राजकारण, संतप्त महाराष्ट्राची जनता ते शिंदे फडणवीसांची झालेली कोंडी याचाच हा आढावा. हॅलो, मी सेजल आणि हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. बदलापूरमधील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. यातील एक चिमुकली चार वर्षाची तर दुसरी सहा वर्षाची असल्याची माहिती मिळतेय. शाळेत नुकत्याच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाच्या तेवीस वर्षाच्या नराधमानं चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना बारा ऑगस्टची आहे. त्या दिवशी सकाळचे वर्ग सुरू असताना घडली. बदलापूरमधील एका शाळेत आरोपी अक्षय शिंदे एक ऑगस्ट रोजी कंत्राटी पद्धतीनं कामावर रुजू झाला होता. मुलींच्या स्वच्छतागृहाची सफाई करणाऱ्या आरोपीनं त्याच्या कामाचाच गैरफायदा घेतला. या हैवानानं याच बहाण्यानं चिमुकल्यांचा गैरफायदा घेतला. संतप्त पालकांनी घडलेल्या प्रकरणाची सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पॉक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप केला जातोय. खरं तर महाराष्ट्रात राजरोसपणे अशा घटना घडतायत, पण असं होऊनही पोलीस त्यावर कारवाई करत नाही. यामुळे गृह खातं नेमकं काय करतंय असा संतप्त सवाल जनता विचारू लागली. जनतेची संतप्त प्रतिक्रिया म्हणून शाळेची तोडफोड, रेल्वे रोको, रास्ता रोको झाला, पण जनतेच्या संतप्त भावनांना शांत करण्यात सरकारला यश आलं नाही. उलट आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज करणं, आंदोलन करणारा जमाव हा विरोधी पक्षाचं षडयंत्र असल्याचा सत्ताधाऱ्यांचा आरोप, शाळेच्या संचालकांची भाजप पक्षासोबत असणारं कनेक्शन, पीडित मुलीच्या गर्भवती आईला पोलीस स्टेशनमध्ये बसवण्याची केलेली चूक, महिला पत्रकावर झालेली टीका आणि चित्रा वाघ, devendra fadnavis, स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनी बदलापूरच्या घटनेचं राजकारण केलं जात असल्याच्या मुद्द्यावर दिलेला जोर, यामुळे प्रकरण आणखीनच तापलंय. सरकारवर सर्वच स्तरातून टीका करण्यात आली. यातली विशेष बाब अशी की घटना बदलापुरात म्हणजेच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या जिल्ह्यात घडली असल्याने मुख्यमंत्र्यांच्या घरातच मुली सुरक्षित नसतील तर उर्वरित महाराष्ट्राचं काय, असा संतप्त सवाल सर्वच स्तरातून विचारला जाऊ लागलाय. यामुळे मुख्यमंत्री आणखीनच बॅकफुटला फेकले गेलेत.
हे प्रकरण देशभर चर्चेत आल्याने राज्य सरकारची नाचक्की झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यात सरकारी वकील म्हणून भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवलेले मात्र पराभूत झालेले ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केल्याने सरकारच्या पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागलेत. फडणवीसांकडे गृह खातं असतानाही बदलापूर पाठोपाठ अशा अनेक छोट्या मोठ्या घडामोडी सर्रासपणे बाहेर येऊ लागल्यात. त्यामुळे devendra fadnaviसांवरही सर्व स्तरातून टीका करण्यात येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारच्या बाजूने एक वातावरण तयार झालं होतं. पण बदलापूर प्रकरणाने हीच गोष्ट शिंदे फडणवीस आणि अजितदादांसाठी बुमरँग करणारी ठरली. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण योजना आणा असं फलक या घटनेच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या आंदोलनात झळकल्यामुळे सरकारनं लाडक्या बहीण योजनेचा केलेला गवगवा त्यांच्यावरच उलटल्याचं एकूण चित्र आहे. यावर विरोधी पक्षांनी एकजूट दाखवत चोवीस तारखेला राज्यव्यापी बंदची घोषणा केल्यामुळे devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यासाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती या निमित्ताने तयार झाली आहे. अबकी बार चारसो पार यामुळे संविधान बदलाच्या नरेटिव्हनं महायुती सरकारचा घात झाल्याचं बोललं गेलं. तर आता विधानसभेच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेचा गवगवा करून महिला विरोधी सरकार असं विरोधकांनी महायुती सरकारला तयार केलेलं परसेप्शन आणि दिलेली बंदची हाक यामुळे सर्वात जास्त devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला डॅमेज बसणार आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलंय. आता काही स्टेटमेंट पाहूयात. जनतेच्या पैशातून बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना जरी निर्माण केली तरी खूप आहे असं बोलून राज ठाकरेंनी महायुती सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेमुळे तयार झालेल्या वातावरणाला डॅमेज करत सत्ताधाऱ्यांविरोधात आघाडी उघडली. तर बदलापूरच्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले. एकाच वेळेला लाखो लोक तुमच्या मुलाच्या मतदारसंघात रस्त्यावर उतरलेत. तुमचा मुलगा तिथे खासदार आहे. तुम्ही किंवा तुमचा मुलगा त्या आंदोलकांच्या भेटीगाठीला देखील जाऊ शकले नाही. तुम्ही घाबरलेले होतात, तुम्ही भयग्रस्त होता. तुम्ही म्हणतात ना ठाण्यातली नेतृत्व मी अनेक वर्षापासून करतो, पण बदलापूरच्या त्या पीडित महिलेची तक्रार घ्यायला पोलीस दहा तास तयार नव्हती. हे काय विरोधकांनी केलं का? त्या लहान मुलीची आई दहा तास वणवण फिरत होती, त्यात विरोधकांचा काय दोष आहे असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेंवर आग ओकली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे, उद्धव ठाकरे आणि जवळपास सर्वच राजकीय नेत्यांनी या प्रकरणावर टीकेची झोड उठवल्याने सत्ताधाऱ्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. मुख्यमंत्री म्हणून eknath shinde आणि गृहमंत्री म्हणून devendra fadnavis हे दोघेही बदलापूर प्रकरणामुळे गोत्यात आलेत.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बदलापूरमध्ये घडलेली ही चूक शिंदे आणि फडणवीस यांच्या राजकारणाच्या मुळावर उठू शकते. बदलापूर प्रकरणानंतर एकामागून एक घडणाऱ्या घटनांचा सिक्वेन्स पाहता या सगळ्याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं? आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे आणि फडणवीस यांना या सगळ्या घटनेचा कसा आणि कितपत लॉस होऊ शकतो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी आणि त्यांच्या विश्लेषणासाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.